एक एप्रिल सोमवार रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये येवला शहर व परिसरात विविध ठिकाणी घरफोड्या तसेच मंदिरांच्या दानपेटी फोडण्याच्या घटना घडल्या होत्या या संदर्भात येवला शहर पोलीस स्टेशनमध्ये सहा गुन्हे तालुका पोलीस स्टेशनमध्ये तीन गुन्हे दाखल होते या गुन्ह्यांचा छडा लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी येवला शहर पोलिसांना दिले होते येवला शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी एक पथक तयार करून या घटनांचा तपास सुरू केला तांत्रिक माहिती व गुप्त खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार यातील एका आरोपीला अटक करण्यात आली असून मुख्य दोन आरोपी हे कमी वयाचे आहेत आणि चौथ्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत चापरचा धाक दाखवून ही टोळी लूट व घरफोडी करत होते या गुन्ह्यामध्ये एकूण एकोणपन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एक मोटारसायकल देखील आरोपींकडून मिळाली असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे या कामगिरीमध्ये पी एस आय दिनेश लोखंडे पी एस आय पाटील पोलीस शिपाई बाबा पवार गणेश पवार पोलीस हवालदार दिलीप शिंदे पोलीस हवालदार मोरे पोलीस नाईक गेठे हेंबाळे जगताप तसेच पोलीस शिपाई हेमंत लकडे व पगार आदींनी महत्वाची भूमिका बजावली या घटनेबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करत आहेत दरम्यान व्यावसायिकांनी व ज्या नागरिकांनी शक्य होईल त्यांनी आपापल्या परिसरांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसून घ्यावेत जेणेकरून पोलिसांना तपास करण्यात अधिक मदत होईल असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी केले आहे फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये येवला शहरात आणि येवला तालुक्यामध्ये काही घरफोडीच्या घटना झाल्या होत्या रात्रीच्या घरफोड्या आहेत काही दुकानं मोबाईलची दुकानं फोडी आहेत किंवा काही मंदिर चोरी आहे अशा प्रकारचे एक सहा घरफोड्या इथं पोलिस दाखल होत्या आणि पोलिसांची झोप उडाली होती त्याच्यामध्ये तर ह्या घरफोड्यांमध्ये एक अथक परिश्रम घेऊन येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय विलास पुजारी त्याच्यानंतर त्यांचे जे दोन अतिशय चांगले जांबाज असे पोलीस जवान आहेत बाबासाहेब पवार आणि गणेश पवार त्याच्याबरोबर त्यांच्या मदतीला जो त्यांचा स्टाफ आहे इथला पी एस आय पाटील असतील पी एस आय लोखंडे असतील त्याच्यानंतर हवलदार शिंदे मोरे गेठे झेंबाडे जगताप पी सी लकडे आणि पगार या सर्व लोकांनी अथक परिश्रम करून त्यांच्याकडे असलेले बुद्धिकौशल्य व्यावसायिक कौशल्य वापरून या सहाच्या सहा घरपुड्या येवला शहरच्या उघडकीस आणलेल्या आहेत आणि येवला तालुक्याची सुद्धा तीन घरफुड्या आहेत ज्याच्यामध्ये काही मुद्देमाल वगैरे जो आहे मोबाईल चोरीचा तो पण इथं रिकवर झालेला आहे म्हणजे तिथल्या पण तीन घरफुड्या उघडकीस आलेल्या आहेत म्हणजे अशा जवळपास नऊ घरफुड्या या आरोपींकडून उघडकीस आलेल्या आहेत याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या घरफोड्यांचा जो बॉस आहे करणारा तो जुनेल आरोपी आहे म्हणजे कमी वयाचा आहे तो संज्ञांनाही परंतु त्याच्याकडे चॉपर असतो आणि त्या चॉपरच्या दहशतीमुळं त्याने त्या घरफोड्या केलेले आहेत आणि जवळ यायला कोणी धजावत नाही किंवा घाबरतात लोक किंवा प्रतिकार करत नाही कोणी अशा पद्धतीचा तो एक जुनायला आरोपी आहे आणि त्याचा दुसरा एक साथीदार तो पण जुनायला आहे आणि दोन मेजर आहे म्हणजे संज्ञान आहे असे टोटल चार आरोपी आहेत या चारही मिळून यांनी हे कृत्य केलेलं आहे साधारण याच्यामध्ये येवला शहरात एक एकोणपन्नास हजाराचा मुद्देमाल याच्यामध्ये चोरीला गेलेला होता आणि पोलिसांनी एकोणपन्नास हजाराचा मुद्देमाल रिकवर केलेला आहे आणि मोटरसायकल असा एकूण बहात्तर हजाराचा मुद्देमाल रिकवर केलेला आहे ती सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल एस पी माननीय अनिकेत सर आणि एस डी पी मनमाड यांच्या मार्गदर्शनामध्ये येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय विलास पुजारी आणि त्याचा सर्व स्टाफ यांनी अतिशय मेहनतीने व्यावसायिक कौशल्य वापरून हा मुद्देमाल रिकवर केलेला आहे सर्व चोऱ्या घरफोड्या याच्यामध्ये उघडकीस आलेल्या आहेत येवला शहराच्या सहा येवला तालुक्याच्या तीन आणि त्याचबरोबर या परिसरातल्या इतर पोलिस स्टेशनच्या सुद्धा बऱ्याच घरकुड्या याच्यातून उघडकीस येऊ शकतील असा मला याच्यामध्ये विश्वास आहे दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणी येवला